नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, काही पदार्थांना ना आपण उगाचच व्हेज आणि नॉनव्हेज मध्ये अडकून ठेवतो.
अगदी खरंय मनीषा. म्हणजे मला काय म्हणायचंय, त्या पदार्थाला एखाद्या बंधनात का ठेवायचं? तुला जसा आवडतोय तसा तो बनवायचा आणि त्याचा आनंद घ्यायचा.
खरंय खरंय.
मला माहितीये तू आज असाच एक छान पदार्थ दाखवणार आहेस, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
नॉनव्हेजलाही मागे पाडेल इतकी अप्रतिम व्हेज दम बिर्याणी होईल एकदम भारी.
वाट कसली बघताय मग, चला करूया
घरच्या घरी. आज ना आपण अमृताला आवडेल अशी मस्त व्हेज दम बिर्याणी करणार आहोत. बरं, दम बिर्याणीची सुरुवात कशाने? तांदूळ भिजवल्याने करूया.
हो.
हो ना अमृता?
हो.
जरा स्टेप बाय स्टेप करूया, म्हणजे ना समजायला सोपं जाईल आणि करायलाही सोपं जाईल. मी इथे 2 ग्लास बासमती तांदूळ घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर काय करूया, तांदूळ आपण भिजत घालणार आहोत.
मनीषा, तू 2 ग्लास तांदूळ घेतलास, म्हणजे साधारणतः किती तांदूळ आहे तो प्रेक्षकांना सांग, कारण की प्रत्येकाकडे ग्लासचं प्रमाण वेगळं वेगळं असतं.
बघ. हो, वजनाने ना अर्धा किलो.
अच्छा.
छान असा बासमती तांदूळ घ्यायचा आणि ह्याला मी 1 तासभर भिजत घालणार आहे. तांदूळ आपण भिजत घातलेला आहे. त्यानंतरची प्रोसेस म्हणजे मी इथे 4-5 कांदे घेऊन पातळ त्याचे काप करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. तेल आपलं तापलेलं आहे.
हो.
बघ अमृता, एकदम पातळ स्लाइस केलेले आहेत आणि ना 2 बॅचेस मध्ये तळून घेणार आहोत आपण, म्हणजे तो छान व्यवस्थित कुरकुरीत होईल.
हो, आपल्याला लाल करायचा आहे पूर्ण तो.
हो, आणि फार वेळ नाही लागत, पटकन होतो.
मनीषा, ह्याची एक टीप आहे की तू जर कांदा तळायला घेतलायस, त्याच्यावर तू थोडं मीठ घातलंस तर तुमचा कांदा पटकन तळला जातो आणि ब्राऊन ही कलर त्याला छान येतो.
बरं, आमच्या अमृताची ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. कांदा जो आहे व्यवस्थित कुरकुरीत झालाय. आपण काय करूया, काढून घेऊ आणि त्याला असं
छान ब्राऊन कलर आलाय मनीषा त्याला.
हो अमृता, चम्मच घे आणि पसरून घे थोडासा. अमृता, कोणी कुरकुरीत कांदा म्हणतं, फ्राईड ऑनियन,
आणि आता नवीन नाव आहे बरिस्ता. ह्याला <laughs> नाही, म्हणजे आता लोकांच्या तोंडात हे नाव बसलेलं आहे की ह्याला बरिस्ता म्हणतात.
नाही, नवीन नवीन नाही आहे. हो हो, आणि बिर्याणीसाठी स्पेशली तो वापरलाच जातो. त्याने ना वेगळी छान चव येते.
छान चव येते. करेक्ट. जसा गार होईल ना मनीषा, तसा कांदा कुरकुरीत जास्त होतोय.
हो, कुरकुरीत होतो आणि व्यवस्थित सुटून येतो.
हो.
थंड झालं ना की जास्त कुरकुरीत होतो. कांदा आपला तळून झालेला आहे. आपल्याला आपल्या भाज्या मॅरिनेट करायच्या आहेत, पण त्यासाठी ना एक वाटण लागेल आपल्याला.
हो.
तर मी इथे साधारण 1.5 कांदा भाजून त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा मी भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2 इंच आल्याचे तुकडे, 10-15 लसूणच्या पाकळ्या, 1 वाटीभर खोबऱ्याचे काप. खोबरं मी इथे पातळ काप करून भाजून घेतलेले आहे.
भाजून घेतले.
आता आपण हे वाटून घेणार आहोत.
आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आपण वाटण काढून घेऊयात. थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं म्हणजे छान व्यवस्थित पेस्ट होते त्याची.
पेस्ट होईल.
जनरली ना अमृता, बिर्याणीला कोणी हे वाटण घालत नाही, डायरेक्ट दह्यात मॅरिनेट.
घालत नाही. हो. करतात.
हा, पण जर का तुम्ही खोबरं, लसूण, भाजलेला कांदा ह्याचं वाटण घातलं ना की बिर्याणीची चव अजून छान लागते.
बरोबर.
इथे मी 2 वाट्या दही घेतलेलं आहे, ते घालूयात. दही व्यवस्थित घट्ट घ्यायचं म्हणजे भाज्या हा मॅरिनेट छान होतील.
छान मॅरिनेट होतात भाज्या.
फेटून घेऊया. दही व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता आपण सुके मसाले याच्यात ऍड करूया. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला. रंगासाठी इथे मी 4 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ती घालूयात. 2 चमचे बिर्याणी मसाला.
अच्छा, हा कोणताही बिर्याणी मसाला घेतला तरी चालेल.
हो, आणि जर का घरी केलेला असेल तर अधिकच चांगलं. चवीपुरती हळद घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. भात बॉईल करताना आपण मीठ घालणार आहोत, त्याच्यामुळे भाज्यानुसारच मीठ आपल्याला इथे घालायचं आहे.
पण हो.
आवडीनुसार तुम्ही भाज्या याच्यात ऍड करू शकता. इथे मी 1 वाटी मटार घेतलेले आहेत, ते घालूया. अर्धी वाटी बीन्स, अर्धी वाटी गाजर. इथे वाटीवर फ्लावर मी घेतलाय. अमृता बघ, फ्लावर ना थोडा मोठ्या आकारात कापून घ्यायचा, कारण जेव्हा आपण दम देतो ना तेव्हा भाजी गाळ नको व्हायला.
पटकन हो. आणि फ्लॉवर अशी वस्तू आहे की जी पटकन शिजते, त्यामुळे थोड्या मोठ्या आकारात घ्यायचं आहे.
हो हो, पण बिर्याणीत असंही जेव्हा तुम्ही भाज्या घालता ना तेव्हा त्या थोड्याशा मोठ्या आकारातच कापून घ्यायच्या. इथे मी मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे, तो घालूया. बघ बटाटा पण ना हा व्यवस्थित असा मोठ्या आकारात घ्यायचा.
थोडा मोठ्या आकारात.
भरपूर अशी ताजी बारीक कापलेली कोथिंबीर आणि पुदिना.
पुदिना.
पुदिन्याशिवाय ना अमृता बिर्याणीला काही चव येणार नाही बघ.
नाही, नाही, अगदी खरं आहे. बिर्याणीमध्ये पुदिना हा घातलाच पाहिजे.
हो
खूप छान टेस्ट येते, म्हणजे बिर्याणीची टेस्ट वाढवतो पुदिना.
हो, अर्ध्या लिंबाचा रस. बरं, दही जर का जास्त आंबट असेल ना तर लिंबू थोडंच घाला, पण जर का दही जास्त आंबट नसेल तर अर्ध्या लिंबाचा रसही चालेल. आणि इथे 2-3 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. आता हाताने ना व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं.
<chuckles>
हाताने मिक्स केल्याशिवाय मसाला सगळ्या भाज्यांना लागणार नाही,
म्हणजे <chuckles> आणि तुमच्या हाताची चव त्या बिर्याणीमध्ये उतरणार नाही.
उतरणार नाही.
<laughs>
अमृता, तेल घालायचं विसरले बघ मी. एक काम कर, हेच ना एक 4 चमचे तेल ह्याच्यात घाल.
<laughs> अच्छा, म्हणजे ह्या कांदा जो आपण तळलाय त्याची टेस्ट पण ह्याच्यामध्ये येऊन जाईल.
हो हो, मिक्स करून झालेलं आहे. आता आपण काय करूयात, अर्धा ते पाऊण घंटा ह्याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. जेवढ्या भाज्या दह्यात मुरतील ना तेवढी स्वाद अजून छान लागेल.
तेवढं छान येईल.
तुमच्याकडे 1 तास असेल, 1.5 तास असेल, तेवढा वेळ ठेवला तरी सुद्धा चालेल. आपण भाज्या मॅरिनेट करायला ठेवलेल्या आहेत, तांदूळ भिजायला घातलेला आहे, आपला कांदा पण तळून आहे आणि पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. अमृता, गॅस चालू कर. दम आपल्याला ज्याच्यावरती द्यायचा आहे असा जाड बुडाचा लोखंडी तवा ही आपण तापायला ठेवणार आहोत.
तवा जितका जाड असेल तितका बिर्याणीला दम छान बसेल, त्यामुळे घेताना जाडच तवा घ्यायचा आहे तुम्हाला.
हो हो. आणि जे भांडं आपण बिर्याणीचा दम द्यायला ठेवणार आहोत ते ठेवायचं. आणि अमृता काय करायचं, आपल्या ज्या भाज्या आहेत त्यानं तोपर्यंत त्यांची कुकिंग प्रोसेस चालू होईल आणि व्यवस्थित तेल सुटेल, म्हणून थोडं पसरून घेऊया भाज्या आपण.
चालू होईल. हो. आत्ताच इतका छान अरोमा येतोय या भाज्यांचा मनीषा, म्हणजे हर एक प्रत्येक फ्लेवर जो मसाला तू त्याच्यामध्ये घातलायस त्याचा इतका छान सुवास येतोय.
आता कारण की हे जर कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे ना खाली लागणार नाही ते. घाल थोडंसं, साधारण वाटीभर पाणी आपण घालणार आहोत, जेणेकरून भाजीही कोरडी होणार नाही, तांदूळही कोरडा होणार नाही आणि व्यवस्थित ओलावा राहील त्याला. पाणी उकळलेलं आहे आणि ह्याच्यात आपण खडे मसाले ऍड करणार आहोत. अमृता कधीही ना भांड तांदूळ उकळायला मोठं भांड घ्यायचं, म्हणजे दाणांना व्यवस्थित त्याला फुलायला जागा होते.
हो, सुट्टा होतो.
टाकतो.
आपण टाकली आहे काळी मिरी, लवंगा, स्टारफूल, दालचिनी आणि 2 मोठ्या विलायच्या, 2 ते 3 तेजपान आणि शहाजिरा.
खडे मसाले घातल्याच्या नंतर ना कधीही त्याला 1 मिनिट छान खळखळून उकळी येऊ द्यायची, म्हणजे त्या मसाल्याचा स्वाद त्या पाण्यात उतरतो आणि तो स्वाद त्या भातात उतरतो.
हो
बघ अमृता, सुटलंय ना, छान असं खळखळ उकळी आली आहे.
हो, उकळलंय आणि तू बघशील थोडासा पाण्याचा रंगही बदललाय.
हो अमृता, मीठ घालताना ना भरपूर मीठ घालायचं, म्हणजे तुम्हाला ते टेस्ट केल्याच्या नंतर आपण म्हणतो ना की खूप खारट झालंय, तिथपर्यंत मीठ घालायचं, म्हणजे भाताला छान चव येते.
अच्छा. हो,
कारण पाणी सगळं निघून जातं आणि भाताला व्यवस्थित चव लागते मिठाची. 2 मिनिटं झाले आहेत खडे मसाले घालून, पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं, इथे अर्ध्या लिंबाचा रस पिळणार आहे मी. बघ पाण्याचा रंग चेंज झाला.
रंग बदलला. हो, म्हणजे लिंबाचा रस तुम्ही भातात घातलात तर भाताचा कलरही पांढरा शुभ्र येतो.
हा हो हो, पाणी निथळतं आणि रंगही चेंज झालेला आहे. आता आपण जे आपले भिजवलेले तांदूळ आहेत ते घालणार आहोत. तांदूळ आपला होत आलेला आहे. अमृता काय कर, एक लेअर ना क्रिस्पी कांद्याची घाल.
हो,
आपले जे कुरकुरीत कांदे आहेत व्यवस्थित एक लेअर घाल.
खूप छान झालाय हा कांदा मनीषा.
तांदूळही आपला झालेला आहे. 70% to 80% एवढा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघ.
हो, अगदी पटकन मनीषा जसं बोलली तसं 3 ते 4 मिनिटात हा तांदूळ शिजून वर आलाय.
हो हो. आणि काढून ना सुकवून मग तो घालायचा नाही, असाच्या असा थोडं पाणी निथळून घातलं ना की बिर्याणी कोरडी होत नाही.
हो
आता बघ ह्याची अशी लेअर घालूया. अमृता, खडे मसाले जे आहेत ना ते काढून घे.
हो, अगदी तांदळाचा एक एक दाणा सुट्टा झालेला आहे. तुम्ही जर हा ओव्हर कुक केला तर हा असा सुट्टा होणार नाही, त्यामुळे हो
तुटेल तो, तुटेल आणि बिर्याणी ना अशी वेगळ्या वेगळ्या दाण्याची होणार नाही. इथे मी केशर दुधात भिजून घातलेलं होतं ते ह्याच्यावरती टाकून घेऊया, म्हणजे रंग छान येतो आणि स्वादही छानच लागते. खूप जण कलर वापरतात, पण आपण इथे कलरला एक ऑप्शन म्हणून केशर कधीही चांगलंच.
हो,
थोडासा बिर्याणी मसाला, फ्राईड ऑनियन, हे आवडीनुसार कमी जास्त करा, पण घातलेले ना जास्त घातलेले चांगले लागतात.
जास्त छान लागतं.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ज्याच्याशिवाय बिर्याणी पूर्ण होत नाही असा बारीक चिरलेला पुदिना. आता बिर्याणी जी आहे, अजून एक ट्रिक हा अमृता, अजून एक ट्रिक.
हो. <laughs>
बिर्याणी व्यवस्थित सगळीकडे शिजल्या गेली पाहिजे आणि दम व्यवस्थित झाला पाहिजे, म्हणून काय करायचं, चार ठिकाणी असे होल पाडायचे आणि थोडं तूप देते. आता तुमच्या आवडीनुसार तूप घालायचं, तूप घाला किंवा बटर घालायचं असेल तर बटर घाला. मध्ये असं तूप सोडलं ना की ते आतपर्यंत जातं, बिर्याणीला छान चव येते.
छान.
आता काय करूया, त्याला व्यवस्थित झाकण ठेवायचं, वर काहीतरी वजन ठेवायचं, तुमच्याकडे बत्ता असेल, जे काही असेल वजनदार ते ह्याच्यावरती ठेवायचं आणि चारही बाजूने आपण ह्याला कणिक लावून व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत.
म्हणजे दम छान बसेल तुमच्या बिर्याणीला.
छान बसेल. हो, तुमच्याकडे जर का कणिक अवेलेबल नसेल, वेळेवरती भिजवलेली कणिक नसेल तर काय करायचं, कॉटनचा शेला, रुमाल जे काही असेल ते ओलं करून गुंडाळी ठेवायची आणि त्याच्यावरती काहीतरी ओझं ठेवायचं, म्हणजे त्याने पण ना दम छान बसतो आणि वाफ जी आहे ती बाहेर जात नाही. सगळ्या बाजूनी आपण पॅक करून घेतलेला आहे. आता बरोबर 30 ते 35 मिनिटं कमी गॅसच्या स्पीडवरती आपण याला दम करायला ठेवणार आहोत. 30 ते 35 मिनिटं झालेली आहेत आणि व्यवस्थित दम बसलेला आहे. आता काय करूया, बिर्याणी आपण काढून घेऊयात. आणि बिर्याणी काढणं ही पण एक कला असते हा. आणि त्यात मी जरा कच्ची आहे.
<laughs> हो.
अमृता काढते का तू? काढ. आरोमा तर इतका अप्रतिम येतोय ना, आणि तांदूळ तुम्ही बघू शकता एक एक दाणा मोकळा झालेला आहे. आपली व्हेज दम बिर्याणी एकदम रेडी झालेली आहे. त्यावरती थोडासा तळलेला कांदा आणि पुदिना.
मला मान्य आहे मनीषा, प्रोसेस थोडी जास्त आहे, वेळही थोडा जास्त लागलाय, पण एखादी रेसिपी तुम्ही जर मन लावून केलीत ना तर तो करणाऱ्यालाही आनंद येतो आणि खाणाऱ्यालाही आनंद येतो.
हो, खरं आहे. आणि मग तो व्हेज पदार्थ आहे की नॉन व्हेज पदार्थ आहे ह्याचा काही सुद्धा संबंध नसतो. त्यामुळे मी काय म्हणते, अशी व्हेज दम बिर्याणी एकदा करूनच बघा. हो, पण शेजाऱ्याला द्यायला विसरू नका, कारण तुम्ही केलीत ना इतका सुवास दरवळतो की त्यांना कळणारच की तुमच्याकडे आज काय केलेलं आहे ते.
<laughs>
म्हणून छान छान रेसिपी आम्ही दाखवत राहणार. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Kitchen Queens.
Kitchen Queens.